एकनाथ शिंदे गटाचे आमदार बुक्की सम्राट sanjay gaikwad यांनी पंचायत समितीचा खर्च बोलून दाखवला. निवडणूक लढायची तर शंभर बोकडं, दोन तीन कोटींचा खर्च लागतो, मग सामान्य कार्यकर्त्यांनी काय करायचं असा प्रश्न त्यांनी विचारला. आता सगळ्यांनाच माहिती आहे की एक निवडणूक लढवायची म्हणजे साधा खेळ राहिलेला नाही. ग्रामपंचायत कुठली त्यावर ग्रामपंचायतीचा खर्च ठरतो. पण महाराष्ट्रात अशा ग्रामपंचायती आहेत जिथे दोन्ही पॅनल मिळून कोटीमध्ये खर्च करतात. पंचायत समिती लढवायचा खर्च देखील कोटींच्या घरात आहे. पंचक्रोशीला मटण चारायचं म्हणजे सोपा विषय राहिलेला नाही. मटण दिलं नाही तर निवडून येत नाही हे देखील लोकांना माहीत झालंय. झेडपी वगैरेचा तर नादच करायचा नाही. बरं, हे सगळं ग्रामीण भागातच चालतं. बरं झालं बुवा, आपण शहरी लोक वगैरे बोलायचं नाही. इथं खानावळीला कुपन घेऊन गर्दी करणाऱ्या सोसायट्या मोकार आहेत. आमची सोसायटी पेंट करून देता का म्हणणारे सेक्रेटरी पोत्यांना आहेत. खर्चाचं स्वरूप वेगळं असलं तरी हमाम में सब नंगे हे. पण असं केलं तरच निवडून येता येतं का? तर नाही. याच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशी पोत्यांना उदाहरणं आहेत ज्यांनी रुपया खर्च न करता निवडणूक लढवली, ते निवडून आले, आमदार खासदार मंत्री झाले. पुढे जाऊन काही जण बिघडले, पण ती उदाहरणं मुठभर. लोकांच्या जीवावर आणि आपल्या कामावरती निवडणूक लढता येते हे विसरून गेलेत. ते सांगण्यासाठीच हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता सुदाम देशमुखांचं एक उदाहरण सांगतो. Sudam Deshmukh विदर्भाचा एकदम साधा माणूस. अखेरपर्यंत ते एकटे राहिले. अगदी मरणाच्या जवळ पोहोचले होते तेव्हा बोलता येत नव्हतं. तेव्हा हा माणूस घरी आलेल्या संपादकांना पाटीवरती मेळघाटातल्या कुपोषणावरती लिहित राहा म्हणून सांगत होता. Sudam Deshmukh जेव्हा निवडणुकीला धाडस करून उभा राहिले तेव्हा त्यांच्या विरोधामध्ये दोन वेळेच्या आमदार उषाताई चौधरी होत्या. पण सुदाम देशमुखांकडे एक वेळचा चहा देण्यासाठी देखील पैसे नव्हते. तेव्हा लोकांनी सुदाम देशमुखांच्या मागे रसद उभी केली. आपलाच गिरू आणि आपलाच चुना, सुदाम काकांना निवडून आणा ही घोषणा त्यांच्या निवडणुकीमध्ये जोरात गाजली. खाओ बदाम लाओ सुदाम ही घोषणा देखील त्यांच्याच निवडणुकीतली. Sudam Deshmukh निवडणूक लढले आणि जिंकून आले. मुंबईच्या आमदार निवासातल्या खोलीमध्ये हा माणूस तासन तास पुस्तकांच्या गराड्यात वाचत बसलेला असायचा. आमदार होऊन या माणसाने सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सभागृहामध्ये मांडले. आता तुम्ही म्हणाल गेले ते दिवस, एखादा नेता असायचा असा, आता भाग बदललाय. अगदी पुण्याच्या शेजारी बघा किती गुंठा मंत्री झालेत. इथं ग्रामपंचायतवाला माणूस देखील लँड क्रुझर घेऊन फिरतो. I want it means I want it असं असतंय. तर याच भागातला अजून एक माणूस सांगतो, आंबेगाव जुन्नर या भागात गेलात तर किसनराव बाणखेले कोण होते असा प्रश्न जुन्या जाणत्या माणसांना विचारा. किसनराव याच लँड क्रुझरच्या लँडमधून आमदार खासदार राहिलेला माणूस. एक प्रसंग सांगतो. रात्री पाऊस चालू होता. रस्त्यात एकाने एसटीला हात केला. नवीन कंडक्टर होता, त्याने बेल काही ओढली नाही, पण खिडकीकडेलाच बसलेल्या दुसऱ्या माणसाने बेल ओढली. तसा कंडक्टर डाफरला, बेल कोणी ओढली? तेव्हा तो माणूस म्हणाला, अहो अण्णा हात करत होते बसला. कोण अण्णा?
आपले खासदार किसनराव जेव्हा अण्णा वरती आले तेव्हा कंडक्टरला ओरडतील असं वाटलं, पण अण्णा म्हणाले, अरे पोरानू, मला पावसात भिजत ठेवता का? आमदार असल्याचा माज या माणसामध्ये जराही नव्हता. लोक सांगतात की मुंबईहून उशीर झाला की हे आमदार शिवाजीनगरच्या स्टँडवर पिशवी डोक्याला ठेवून झोपलेले दिसायचे. मंचरचं स्टँड तर त्यांचं घर असल्यासारखंच होतं. उशीर झाला की स्टँडवरती मुक्काम. अण्णांना शेवटी लोकांनी जीप घेऊन दिली. हा माणूस जीपमध्ये आजूबाजूची लोकं भरून स्वतः गाडी चालवत प्रवास करायचा. नव्या माणसाला गाडीतला माणूस आमदार आहे की वडापवाला हे देखील कळायचं नाही. आता बाणखेले इथून आमदार राहिले, खासदार राहिले, पैशाच्या नावाने मात्र बोंब, तरीही ते निवडून येत गेले, कारण ते काम करत राहिले. आज मात्र लँड क्रुझर हे गणित झालंय. तुम्ही म्हणाल काळ गेला, अशा माणसांना कोणी लक्षात ठेवत नाही. तर त्यांच्या अंत्यदर्शनाला लाखोंची गर्दी झाली होती. आजही इज्जतीत त्यांचं नाव घेतलं जातं. आता बोलूया अजून एका उदाहरणावरती. देशाच्या एका पंतप्रधानांनी देखील खासदारकी लढवण्यासाठी पैसे नाहीत सांगून निवडणूक लढवण्यास नकार दिला होता. ते होते नरसिंहराव. तर झालेलं असं, राजीव गांधी पंतप्रधान होते. लोकसभेच्या एकोणीसशे एकोणनव्वदच्या निवडणुका लागल्या होत्या. राजीव गांधींनी त्यांचं नाव रामटेकमधून फायनल केलं होतं, कारण ते राजीव गांधींचे सल्लागार म्हणूनच काम पाहत होते. पण राजीव गांधींना निवडणूक लढवण्यासाठी पैसे नसल्याचं कारण नरसिंहरावांनी सांगितलं. राजीव गांधींनी खांडेकरांना बोलावून पक्षाकडून पैशाची व्यवस्था करावी असं सांगितलं. पुढे पहिला हप्ता आला. नरसिंहराव प्रचाराची यंत्रणा लावून पाकिस्तानात असलेल्या मीटिंगसाठी गेले. पुन्हा आले, पण ते नागपूरमध्ये जातच नव्हते, कारण सांगून देखील प्रचाराचे पैसे मिळाले नव्हते. राजीव गांधींना ही गोष्ट समजल्यानंतर पुन्हा सूत्र हलली आणि ते उभा राहिले. आता विचार करा, खासदारकी लढवण्यासाठी पैसे नाहीत असं इतका मोठा माणूस सांगतोय, तर ही गोष्ट खरी होती, कारण नरसिंहरावांकडे वर खर्च करण्यासाठीचे पैसे नसायचे. आता आपण काय बघितलं, एकीकडे Sudam Deshmukh कॉम्रेड जे अगदी फुकटात निवडून आले, एकीकडे बाणखेले जे आयुष्यभर साधेपणाने जगले, आणि एकीकडे नरसिंहराव जे देशाचे पंतप्रधान झाले. त्यांना देशाचे पंतप्रधान सांगतात निवडणूक लढवायची आहे आणि ते पैसे नसल्याचं सांगतात. आता ही उदाहरणं गेली कुठं, तर ज्याप्रमाणे नाद करती का यावंच लागतंय म्हणून रील्स काढून बोकडं दाखवली तरच हॉटेल चालतं म्हणणाऱ्याच्या गर्दीमध्ये दर्दी खानावळ्या जशा नष्ट झाल्या तशीच ही लोकं हळूहळू संपत गेली. पण दुःख हे लोकप्रतिनिधी संपण्याचं नाहीच, या लोकांना निवडून देणारे मतदार कुठं गेले हा खरा मुद्दा. असंही असेल की अशी लोकं राहिली नाहीत म्हणून तसे मतदारही राहिले नाहीत. पण काहीही असो, गायकवाड म्हणाले ते अर्धवट सत्य. शंभर बोकडं, दोन तीन कोटी आणि पंचायत समिती हे गणित तितकंच खरंय जितकं खरं रील्स काढून हॉटेलला गर्दी होते. काही नाही, शंभर बोकडांचा विषयामुळे फक्त काही उदाहरणं देऊ वाटली एवढंच काय. बाकी तुम्हाला काय वाटतं, कुणाचं खरं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.